नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत लाल मुळ्याचे थालीपीठ. हा लाल मुळा बहुगुणी औषधिक वनस्पती आहे. त्याला अशी वरती पानं असतात मुळ्यासारखीच, त्याचीसुद्धा भाजी करता येते आणि ह्या मुळ्याचीसुद्धा भाजी करतात. परत आज आपण थालीपीठ कसे करायचे ते पाहू. या मुळ्यांचे कोशिंबीरसुद्धा केली जाते, लाल मुळ्यांची छान होते. तर आज आपण थालीपीठ पाहू. ही वरची सर्व पानं काढली आहे मी. आता ही मुळ्याचे वरचे खालचे भाग आहे तो थोडासा काढून घ्यायचा आहे आणि किसणीवर किसून घ्यायचं आहे सर्व. हे लाल असलं तरी याला काही प्रॉब्लेम नाही, चालते कवर. तर त्याच्यासहित आपण हे किसून घेणार आहे. आता हा मुळा मी किसून घेतलेला आहे, एक वाटीभर मुळा झालेला आहे. तर लाल मुळ्याच्या थालीपीठसाठी साहित्य पाहू. तर हा एक वाटी किस लाल मुळ्याच्या घेतलेला आहे, एक चमचा तीळ घेतले, एक चमचा ओवा घेतला आहे, 2 चमचे लाल तिखट घेतले, आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. हळद अर्धा चमचा घेतले, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, कोथिंबीर अर्धी वाटी, मीठ 1 चमचा, तांदूळ पीठ अर्धी वाटी, गहू पीठ अर्धी वाटी, ज्वारी पीठ अर्धी वाटी, बेसन पीठ अर्धी वाटी. तर आपण कसे करायचे थालीपीठ पाहू. ही सर्व पीठं यात मिक्स करून घ्यायचे आहेत. एका बाउलमध्ये सर्व पीठं मिक्स करून घेतलेत. त्यात आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, हळद, धने पावडर, जिरे पावडर, मीठ, कोथिंबीर, तीळ घालायचे आहेत. ओवा क्रश करून घालायचा आहे, त्यामुळे मी हातावर चोळून घेते. त्याच्यानंतर हा किस घालायचा आहे लाल मुळ्याचा, आपण किसून ठेवलेला वाटीभर किस. हे सर्व आता मळून घ्यायचं आहे. जेवढं लागेल तेवढंच पाणी घालायचं आहे. अजून मी पाणी घातलेलं नाही याच्यामध्ये. जे मुळा आणि कोथिंबीरीचं पाणी आहे त्यात ते थोडंसं भिजलेलं आहे, तर थोडं थोडं घालून असं गोळा तयार करून घ्यायचा आहे.
आपण नेहमी थालीपीठला कसं करतो त्याप्रमाणे गोळा असा तयार करून घ्यायचा आहे. आता एक 15-20 मिनटासाठी झाकून रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. 15 मिनटं झालेले आहेत आपले. आता पीठ भिजले का पाहू, छान भिजलेले आहे. तर आपण आता थालीपीठ करण्यासाठी घेऊ. मी एका वाटीत पाणी घेतलं आहे आणि कॉटनचं कापड घेतलं आहे, ते जरा पिळून घ्यायचं आहे आणि हलकंच पिळायचं आहे. आणि जी घडी होती त्या पद्धतीने आपण असं घडी घालून ठेवायचं आहे. परत त्याच्यावर पाणी मारायचं आहे. वाटीत मी पाणी घेतलेलं आहे, चांगलं पाणी, त्यांना परत ते भिजवून घ्यायचं आहे. आणि या पिठाचा एक जेवढं आपल्याला थालीपीठ करायचं आहे तेवढा गोळा आपण आता घ्यायचा आहे. मोठा छोटा कसाही घेऊ शकता. असं गोळा करून घ्यायचा आहे. खालती पाणी मारल्यामुळे वरती हाताला सुद्धा पाणी लावायचं, नाहीतर पीठ चिकटू शकते. त्यामुळे असे थालीपीठ तयार करायचे. अशा पद्धतीने मोठे केले तरी चालते, लहान केले तरी चालते. जिथे मोडते असं वाटते तिथं जरासं पीठ लावायचं आहे. नंतर त्याला होल पाडायचे आहेत, जे आपल्याला आवडेल तेवढ्या होल पाडून घ्यायचे आहेत. गॅसवर आता तवा ठेवलेला आहे, तापलेला आहे तो तवा. त्याच्यावरती हे असं सोडायचं, परत रुमाल काढून घ्यायचा आहे. जिथं होल आहे तिथं तेल घालायचं आहे. कडेलासुद्धा जरासं तेल घालून हे एक 5 ते 10 मिनिटासाठी ठेवायचं आहे झाकून. एक 5 मिनिटांनी काढायचं आहे. सगळीकडनं असं सोडवून घ्यायचं ते तव्यावरनं थालीपीठ. परत पालथं करायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. पण 2 मिनिटांनी झालं का बघायचं आहे. चांगलं भाजलेलं आहे.
हे सर्व करण्यासाठी काढायचे आहे. म्हणजे आपण थालीपीठ दुसरे घालण्यापूर्वी पूर्ण तवा स्वच्छ करून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे, मगच याच्यात थालीपीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर हे काढून घ्यायचं आहे. कापड घातल्यानंतर तेल थोडं सोडायचं आहे, झाकून ठेवायचं आहे 5 मिनटासाठी. झाकण काढायचे. आपले थालीपीठ झालेलं आहे, दोन्हीकडनं भाजलेलं आहे चांगलं. ते सर्व करण्यासाठी काढत आहे. तर आपले हे लाल मुळ्याचे थालीपीठ छान सुंदर झालेले आहे तयार. तर आपण हे दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत, हे आता मी मुळ्याचं लोणचं घेतलं आहे किंवा हळदीचं लोणचं आहे, मुळं आणि हळदीचं, तर त्यासोबत खाणार आहे. तर तुम्ही हे आंब्याच्या लोणच्यासोबत किंवा लिंबूच्या लोणच्यासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा लोण्यासोबत सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.